सांगली अंगारिका संकष्टी चतुर्थी निमित्त रिद्धीसिद्धी गणपती मंदिरमध्ये महाआरती व महाप्रसादाचे आयोजन रिद्धीसिद्धी सेवाभावी संस्था डायरेक्टर किरण लक्ष्मण बाबर, सौ विद्या किरण बाबर यांच्या नेतृत्वाखाली करण्यात आली होती. यावेळी प्रमुख पाहुणे शेखरजी इनामदार, उपाध्यक्ष भाजप महाराष्ट्र प्रदेश, माजी नगरसेवक जगन्नाथदादा ठोकळे आणि युवा उद्योजक तुषार कोडक यांच्या हस्ते महाआरती करून महाप्रसाद वाटप करण्यात आला आहे. यावेळी बिपिन कदम, फिरोज मुल्ला, प्रदीप शेठ पाटील, युवा उद्योजक स्वराज किरण बाबर, शिवम हसबे, संग्राम घोरपडे, प्रवीण पाटील, हर्षल रेवडे, शिवराज स्वामी, उदय मेथे, मनीष वर्मा, जुनेद मुल्ला, सद्दाम मुल्ला, प्रथमेश ढगे, विशाल होनमोरे, सुहास गोकावे, रोनक भाटे, योगेश यादव, गणेश साळुंखे, देवा ग्रुप, संयुक्त हिंदी स्वराज्य, S B group, C F C group, साथीदार सात चॅरिटेबल फाउंडेशन कार्यकर्ते उपस्थित होते.
आज अंगारकी संकष्टी निमित्त साथीदार युथ फाउंडेशन तर्फे रिद्धीसिद्धी मंदिरमध्ये आरती करण्याचा बहुमान मला या ठिकाणी मिळाला. आज श्रावणातला ही संकष्टी अतिशय उत्साहामध्ये कार्यकर्त्यांच्या समेत साजरं करताना या ठिकाणी मला दिसतंय. एखाद्या तरुणानं मनामध्ये घेऊन या मंदिराचा जीर्णोद्धार करून सातत्यानं भक्तांना प्रसादाचा लाभ व मंदिराची उत्कृष्ट सेवा या ठिकाणी मला बघायला मिळाली. खरोखरच या भाग्य या भागातील लोक नशीबवान आहेत की किरण बाबर आणि त्यांच्या सर्व कुटुंबियांनी अतिशय चांगल्या पद्धतीनं या ठिकाणी गणपतीची सेवा व आरती चांगल्या पद्धतीनं आयोजित केलेली आहे. खरोखरच या माध्यमातून मंदिराकडे बघितल्यानंतर अनेक गोष्टी कराव्या असं वाटतात. या प्रसंगी माझ्याबरोबर आज आमच्या ह्या भागातील कर्तव्यदक्ष नगरसेवक जगन्नाथ दादा ठोकळे सुद्धा या ठिकाणी आहेत. जगन्नाथ दादांच्या मार्फत आपण अनेक कामं या भागामध्ये केली. जगन्नाथ दादांना मी या ठिकाणी आश्वस्त करतो की उरलेली सर्व कामं येणाऱ्या काळामध्ये आम्ही या ठिकाणी पूर्ण करू आणि सांगली शहरातलं अतिशय उत्कृष्ट मंदिर म्हणून भविष्य काळामध्ये या मंदिराकडं बघितलं जातं. सेवाभावी संस्थेतून किरण बाबरनी हे मोठं कार्य उभं केलं. भविष्य काळामध्ये त्यांच्या मागं ठामपणे उभारण्याचं मनोदय या ठिकाणी मी व्यक्त करतो. तिच्या सर्वांना शुभेच्छा देतो.